चला, सगळ्यांना गुड मॉर्निंग. क्लिअर? मी सांगतो ते लक्ष द्या. डायरेक्ट डोक्यात घ्यावंच लागतंय, फक्त PADMANE CLASS. Okay. आणि सगळ्यात महत्वाचं की मन लावून लक्ष द्यायचं, डायरेक्ट डोक्यात. आता मला एक सांगा, वाक्य रचनेवरून आपण वाक्याचे प्रकार बघणार आहे. वाक्याची आपण रचना करतो, बरोबर आहे ना? जर वाक्यांची रचना जर उलट पालट झाली तर त्या वाक्याचा अर्थ येत नाही, बरोबर का? समजलं? आता इथं मन लावून लक्ष द्या. वाक्य रचनेवरून कोणकोणते प्रकार पडतात? पहिला आहे केवल वाक्य. काय आहे?
केवळ
केवल वाक्य. डायरेक्ट डोक्यात मला आत्ताच्या आत्ता पाठ पाहिजे, मी आता सांगतो. त्यानंतर आहे संयुक्त वाक्य, त्यानंतर आहे मिश्र वाक्य. कळालं? केवल वाक्य रचनेवरून पाठ करून टाका. रचनेवरून वाक्याचे प्रकार किती पडतात? तीन. कोणकोणते पडतात? केवल वाक्य, संयुक्त वाक्य आणि मिश्र वाक्य. हे काय आहे ते मी तुम्हाला सांगतो. कळालं? सगळं तुला विचारणार आहे, लक्ष ठेव. डायरेक्ट डोक्यात मी आता सांगतो. त्यासलं चमक छल्लो आपल्याला जमत नाही. पहिलं आहे केवल वाक्य. मी माझ्या भाषेमध्ये तुम्हाला सांगतो की केवल म्हणजे एकच वाक्य. केवल म्हणजे काय रे? केवल म्हणजे एकच वाक्य असतं, त्याला केवल म्हणतात. कळालं? मी अभ्यास केल्याशिवाय पास होऊ शकत नाही. इथं काही जॉईंट बीट आहे का? एकच वाक्य आहे. आता एकच वाक्य आपण कोणाबद्दलही वापरू शकतो. आंबा गोड आहे, याच्यात दोन वाक्य आहेत का एक वाक्य? एकच वाक्य आहे, बरोबर आहे ना? आंबा गोड आहे. आता बघा, या वाक्यामध्ये काय असतं तर उद्देश आणि एकच उद्देश आणि एकच विधेय असेल. काय म्हटलं रे? एकच उद्देश आणि एकच विधेय असेल. एक उद्देश आणि विधेय काय आहे जरा मी समजावून सांगतो, लक्ष दे. मला एक सांग की राधा गाते. राधा काय करते? गाते. इथं करणारी कोण आहे रे? राधा आहे. करणारी कोण आहे? राधा. म्हणजेच हा तुझा उद्देश आहे. काय?
उद्देश.
उद्देश. जी ऍक्शन करणारा असतो तो असतो उद्देश, आणि तो काय करतो हा असतो विधेय. समजलं सगळ्यांना? तर राधा काय करते? गाते. ही तिची ऍक्शन आहे, म्हणून हे असतं तुझं विधेय. काय असतं तुझं?
विधेय.
समजलं सगळ्यांना? मुलगा पुस्तक वाचतो. करणारा कोण आहे?
मुलगा.
मुलगा आहे. डायरेक्ट डोक्यात. करणारा कोण आहे?
मुलगा.
मुलगा. मग मुलगा काय असणार?
उद्देश.
तो पुस्तक वाचतो, तर पुस्तक वाचतो हे काय आहे? विधेय आहे. डायरेक्ट डोक्यात. शिक्षक शिकवितात, करणारा कोण आहे? शिक्षक. शिक्षक काय आहे मग? उद्देश. ते शिकवितात हे काय आहे? विधेय. दोन गोष्टी क्लिअर झाल्या. डायरेक्ट डोक्यात. कळलं? आता मला एक सांगा, त्यास आपल्याला केवल वाक्य असं म्हणतात, म्हणजे एकच उद्देश असतो. आता यामुळे काय होतं, तर आपल्याला विधेय क्रियापद असते, उद्देश कर्ता असते. मी तुम्हाला आताच सांगितलेलं आहे. क्लिअर? लिहिलेलं हे तुमच्यासाठी आहे. मी माझ्या फक्त ओरल एका एका शब्दाकडे लक्ष द्या, जिंदगीभर विसरणार नाही. गॅरंटी देऊन सांगतो. गॅरंटी देणारा आपण एकच माणूस आहे. फक्त लक्ष दे आणि माझ्या शब्दाकडे. हे फक्त तुला वहीमध्ये कशासाठी आहे? लिहून घेण्यासाठी. कशासाठी आहे? हे लिहून घे. जी हस्तीची माहिती तुला राहावी. फक्त माझ्या एका एका शब्दाकडे लक्ष दे, डायरेक्ट डोक्यात. आता मी तुला काही उदाहरण इथं देणार आहे. आम्ही जातो आमच्या गावात. एक वाक्य आहे का दोन वाक्य आहे? इथं काय आहे? एकच वाक्य आहे. काही जॉईंट वगैरे आहे का? नाही. म्हणून त्याला केवळ वाक्य असं म्हणतात. तानाजी लढता लढता मेला. एक वाक्य आहे का अनेक वाक्य आहे रे? एकच वाक्य आहे. तानाजी लढता लढता मेला. मग इथं करणारा कोण आहे?
तानाजी.
तानाजी आहे. हे उरलेलं काय आहे तुमचं? विधेय आहे. समजलं? गीता रहस्य चे लेखक टिळक आहे. कोण आहे?
गीता.
टिळक. बरोबर आहे ना? कोणाचे? गीता रहस्यचे. मी फरशीवरून चालत असताना पाय घसरून पडलो. कोण पडलं रे?
मी.
मी पडलो. पुष्कळ वर्षापासून मोठ्या उत्साहाने घराच्या अंगणात केळीचे रोप लावले. इथं एक वाक्य आहे का अनेक वाक्य आहे? किती वाक्य आहे? एकच. तुम्हाला काही जॉईंट वगैरे दिसते का? नाही दिसत. म्हणून हे केवळ वाक्य. माझ्या आईने मला चिवडा लाडूचा डब्बा दिला. तुला पाहिजे ना डब्बा? समजलं का नाही? आकाशात पश्चिमेकडे चमकणारा शुक्र तारा दिसतो. कुठं दिसतो? आकाशात. एकच वाक्य आहे का नाही भाऊ? एकच वाक्य आहे का नाही भाऊ? जॉईंट बिंट दिसते का काही? डायरेक्ट डोक्यात. वडिलांनी मला नातेवाईकांची ओळख करून दिली. करणारे कोण आहे?
वडिलां.
वडील. मी सेवानिवृत्त झाल्यावर आत्मवृत्त लिहिणार. कोण लिहिणार?
मी.
मी लिहिणार आहे. करणारा मी आहे. काय करणार आहे ते तुझं बघत बस. चहा पाणी करणे मला आवडत नाही. याचा अर्थ हे निगेटिव्ह वाक्य सुद्धा काय असू शकतात? निगेटिव्ह वाक्य सुद्धा केवल वाक्य असू शकतात. केवल म्हणजे काय? एक. इथं जॉईन नसणार वाक्य म्हणजे केवल वाक्य. एवढं मात्र लक्षात ठेव. ते आपण निर्जीवांबद्दल विधान करू शकतो, सजीवांबद्दल करू शकतो, प्राणी आणि पक्ष्यांबद्दल सुद्धा करू शकतो. म्हणजेच ते विधानार्थी वाक्य होणार. हे कॉपी कर आणि असेच असेच 10 ते 15 उदाहरण तुम्हाला काय करावं लागतं? लिहावं लागणार. पक्क कळालं? डायरेक्ट डोक्यात समजलं सगळ्यांना? ओके. केवल म्हणजे काय मग?
एकच वाक्य.
समजलं? चला, व्हेरी गुड. आता आपण जाऊया दुसऱ्या वाक्याकडे. दुसरं वाक्य काय आहे बाळा? संयुक्त वाक्य. स म्हणजे सोबत, स म्हणजे आणि युक्त म्हणजे जोडलेलं. काय म्हटलं कधी?
स म्हणजे
जोरात बोल, जोरात बोल.
स म्हणजे सोबत आणि म्हणजे जोडलेलं.
सोबत, युक्त म्हणजे जोरात बोल.
जोडलेलं.
Very good, correct. युक्त म्हणजे काय होतं? जोडलेलं. फक्त मी सांगतो ते, हे फक्त तुला वहीत लिहून घेण्यासाठी आहे. जोडलेलं वाक्य असतं. एक इकडून वाक्य येतं आणि एक इकडून वाक्य येतं आणि मधात मी त्या वाक्याला काय करतो? जॉईन करतो. तुम्ही पाचवीपासनं, पहिल्या वर्गापासनं आतापर्यंत मराठी शिकत आलेले आहात. जॉईनिंग शब्द माहिती आहेत तुम्हाला? मधले कोणकोणत्या जॉईनिंग वर्ड्स? आणि, व, परंतु, किंवा, अथवा, पण, आहे का नाही? चला आता लक्ष द्या. स म्हणजे सोबत, युक्त म्हणजे जोडणार. दोन वाक्यांना जोडणारा जो शब्द असतो तो आपल्याला दाखवतो संयुक्त वाक्य. आता इकडे फळ्याकडे लक्ष द्या. डायरेक्ट दोन वाक्यांना काय करतं हे? जोड करतं. काय करतं? जोडतं. त्याला आपण काय म्हणतो? संयुक्त वाक्य असं म्हणतो. आता इथं हे तुमच्यासाठी. संयुक्त वाक्य दोन किंवा अधिक केवल वाक्य ना काय करतात? प्रधानात किंवा बोधक उभयान्वयी अवयवांनी जोडलेले असतात. माझा शब्दांच्या जाती जो व्हिडिओ आहे आपला, बरोबर आहे ना, तो एकदा बघून घ्या. त्यामध्ये मी उभयान्वयी अव्यय डिटेल मध्ये शिकवलेला आहे. उभयान्वयी अव्यय कशाने जॉईन करतात? आणि, व, परंतु, किंवा, अथवा, बरोबर आहे का नाही? यांनी काय करतात? जॉईन करतात. जे वाक्य तयार होते त्यास प्रधानत्व बोधक संयुक्त वाक्य असं म्हटलं जातं. हे तुमच्यासाठी. त्याचे इंडिकेटर काय काय आहेत डायरेक्ट टिक करून घ्या. कोणकोणते आहेत ते पाठ करा. आणि, व, अथवा, किंवा, शिवाय, अन आणि पण.
हे एवढेच नाही आहे, हे फक्त इंडिकेटर आहे, हे आणखी पण भरपूर आहे. कळलं सगळ्यांना? दोन वाक्यांना जोडणारे. मी काल शाळेत गेलो नाही कारण मला ताप आला होता. कशाने जोडले मी? कारणने जोडले. राम आणि श्याम कशाने जोडले?
आणि.
आणि. डायरेक्ट डोक्यात का नाही मग? चला, आता हे पाठ करायचं मला. आता आताच्या इथच्या इथंच पाठ पाहिजे मला. घरी बिरी तसलं काय नाही आपल्याकडे, डायरेक्ट इथल्या डोक्यात. इथं बघा आता, पक्षी आकाशात काय करत असतात रे? फिरत असतात. परंतु कोणी जॉईन केलं रे? त्याचे लक्ष पिल्लाकडे असते. असते का नाही? आणि तुमचं लक्ष कुठे असतं मग? वर्गामध्ये तुमचं लक्ष कुठे असतं ते मलाही माहिती आहे कुठं असतं. शिक्षकांकडे असतं, फळ्याकडे असतं. तुझ्या मनात काय असतं रे? खरं सांग. अभ्यास असतं का नाही? अरे जानू बोल की.
हो.
हा, विद्यार्थी खूप अभ्यास करतात. करतात की नाही? आणि काय करतात बाळा? खेळण्यात प्रथम. आणि जोडलं का नाही?
हो.
कशाने जोडलं रे?
आणि.
हा. म्हणून हे कोणतं आहे? संयुक्त वाक्य. हे वाक्य कशाने जोडले?
आणि.
विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली. कशाने जॉईन केले?
आणि.
म्हणून कोणतं वाक्य आहे? संयुक्त वाक्य. लोक स्मृती करो, बरोबर आहे का नाही? आणि व निंदा. घाबरायचं का?
नाही.
नाही. डर के आगे जीत है. डायरेक्ट लढायचं बघ पटापट. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती, बरोबर आहे का नाही? छत्रपती शिवाजी महाराज, चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, राजगुरू, अण्णाभाऊ साठे, महात्मा गांधीजी हे आपले काय पाहिजे? आदर्श पाहिजे. बरोबर आहे का नाही? यांचं चरित्र आठवल्यानंतर कोणता विद्यार्थी असं म्हणणारच नाही की मी आता हरलो. समजलं? हे एकदा वाचायचं. नाही वाचायला वेळ तर तुम्ही ऐकत चला. समजलं का नाही? तर त्यामुळे तुमचं डायरेक्ट डोकं ठिकाणावर येणार. आपण प्रत्येक गोष्टीला वाचा फोडली पाहिजे, बोललं पाहिजे. आपण आपण बोललंच नाही तर मग तुम्हाला माहिती लोक काय करतात. कळलं का नाही? प्रश्न विचारला पाहिजे. प्रश्न विचारला ना की त्यांना कळतं की नाही बाबा हा शिकलेला आहे, प्रश्न विचारतोय, मग आपल्याकडे कुठं उत्तर आहे. समजलं का नाही? त्यामुळे तुम्ही शिक्षकांना पण शाळेत काय विचारायला पाहिजे? प्रश्न. पण आजकाल तर शिक्षक तर म्हणले प्रश्न विचारला की म्हणते गप्प बस. तुम्ही गप्प बसायला शाळेत जाता का?
नाही.
तुम्ही प्रश्न विचारायला शाळेमध्ये जाता. तुमच्या मनातल्या भावना बिवना दाबून ठेवायचं नाही, पटापट प्रश्न विचारायचे. चला, मरावे परी कर्तव्य रूपी उरावे. मेलं तरी चालेल, पण कशाने उरायला पाहिजे रे? कर्तव्य. आपलं कर्तव्य मागे पडलं पाहिजे. चार लोकांनी आपली आठवण काढली पाहिजे. गल्लीतलं कुत्रं सुद्धा आपल्या अंगावर भुकतं गेलं तर एवढी तर आपली लायकी. कळलं का रे? त्यामुळे आपण कर्तव्यानं जरा चांगलं काम केलं पाहिजे. रस्त्यात गाडी काय पडली रे? बंद पडली म्हणून काय रे?
उशीर झाला.
हा, माझी पहाट झाली व काय झाले रे? कशाने जोडलंय? व नी जोडलंय ना, म्हणून पक्षी काय करत होते? किलबिलाट करू लागले. व नी जोडलं म्हणून हे कोणतं वाक्य आहे? संयुक्त वाक्य. तो गावी जाणार पण परत केव्हा येणार? कशाने जोडलंय रे? पण. म्हणून कोणतं वाक्य आहे? संयुक्त वाक्य. गड आला पण सिंह गेला, संयुक्त वाक्य. तुला पैसे हवे आहेत की धन? तुला पैसे हवे आहेत की धन? की न जोडले, कोणतं वाक्य आहे? संयुक्त वाक्य. मी शाळेत पोहोचलो आणि काय झाली? घंटा वाजली. कोणतं वाक्य आहे? संयुक्त वाक्य. कोणतं वाक्य आहे? संयुक्त वाक्य आहे. कशाने जोडले हे? आणि न जोडले. कशाने जोडले? आणि न जोडले. हे तिथंच बसा सगळ्यांनी. कशाने जोडले हे? आणि न. कळालं? हे आणि न जोडलं म्हणून हे कोणतं वाक्य आहे मग? संयुक्त वाक्य. सगळ्यांना कळालं? दोन वाक्यांना जे उभयांगी शब्दांनी जोडतं त्याला काय म्हणतात? संयुक्त वाक्य असं म्हणतात. पक्क कळालं? क्लिअर? डायरेक्ट डोक्यात. चला आता हे लिहून घ्या सगळ्यांनी व्यवस्थित आणि असेच उदाहरण पेपरमध्ये लिहायचे. क्लिअर? चला पुढं. 3 नंबरचं वाक्य कोणतं आहे रे?
मिश्र वाक्य.
मिश्र वाक्य. कोणतं वाक्य आहे रे? आता मी तुम्हाला सोपं सांगतो, हे तर समजून सांगणारच, पहिल्यांदा सोपं. एकावर दुसरं त्याचं नाव मिश्र. काय म्हटलं मी? एकावर दुसरं त्याचं नाव मिश्र. डायरेक्ट डोक्यात, डायरेक्ट डोक्यात. एकावर मिश्र त्याचं नाव, अरे एकावर दुसरं त्याचं नाव मिश्र. म्हणजे एक वाक्य दुसऱ्यावर काय असतं? डिपेंड असतं. काय असतं? एक वाक्य कोणावर डिपेंड असतं? एकावर दुसरं त्याचं नाव मिश्र. डोक्यात ट्रिक्स लक्षात ठेवायची. आता सांगतो, फळ्याकडे लक्ष दे, फळ्याकडे लक्ष दे. हे तू लिहून घ्यायचं आहे आणि हे समजून घ्यायचं आहे. मी तुला डायरेक्ट समजावून सांगतो. मला एक सांगा, एक प्रधान वाक्य आणि एक गौण वाक्य. जसं मी तुम्हाला आता एक सांगितलं, एक प्रधान वाक्य असतं मेन आणि एक काय असतं? दुसरं वाक्य असतं. ते उभयांगी अव्ययाने काय केलेले असतात? जोडलेले असतात आणि म्हणून ते वाक्य जे तयार होते त्याला मिश्र वाक्य असं म्हणतात. उभयांगी अव्यय तर मी तुम्हाला इंडिकेटर सांगितले. कोणकोणत्या उभयांगी अव्ययाचे इंडिकेटर? आणि, व, परंतु, कारण, म्हणून. बरोबर आहे का नाही? ते शिकलो की आपण आता. आता ते एकावर दुसरं, त्याचं नाव मिश्र. आता बघू एका वाक्यावर दुसरं वाक्य कसं डिपेंड असतं. ओके, चला मन लावून फळ्याकडे लक्ष द्या. याचे संकेतदर्शक शब्द अर्थ कोणकोणते आहेत, कोणते आहेत लगेच पाठ करा. जर, तर, जरी, तरी, जेथे, जेवी, तेवी, जेव्हा, जिकडे, जो, तो, जे, ते, ज्या, त्या.
तेथे, तेव्हा, तिकडे, तो, जे, त्या.
याचे वाक्य आपण तयार करू शकतो का नाही? तुम्ही मराठी शिकले तेव्हापासनं असे वाक्य बघितले का नाही? तुमच्या मराठीच्या पुस्तकात आहे का नाही असे वाक्य? यांनी जॉईन केलेले वाक्य इथं मध्ये वाक्य आहे, आहे का नाही? बरोबर आहे का नाही? हा. मग मला एक सांगा, जेव्हा याचं एक वाक्य बनवा बरं. हे पुस्तकात तुम्ही बऱ्याच वेळा वापरता. जेव्हा पाऊस पडेल तेव्हा शेतकरी पेरेल. काय म्हटलं सांगा? जेव्हा पाऊस पडेल तेव्हा शेतकरी पेरेल. मला एक सांगा, पाऊस पडेल या वाक्यावर दुसरं वाक्य डिपेंड आहे का नाही? जर पाऊस पडलाच नाही शेतकरी शेतात पेरणार का?
नाही.
कळलं तुम्हाला? जेव्हा मी अभ्यास करेल तेव्हाच मला चांगले मार्क्स मिळतील. आता मला सांग, चांगले अभ्यास करण्यावर दुसरं वाक्य डिपेंड आहे का नाही? तू जेव्हा काय करायला पाहिजे? चांगले अभ्यास करायला पाहिजे, तरच तुला काय होणार? म्हणून म्हणतो की एकावर ते दुसरं वाक्य काय असते? डिपेंड असते. समजलं सगळ्यांना? डायरेक्ट. आता आपण याचे काही उदाहरणं बघू. तुम्हाला याची वाक्य पुस्तकामधली शोधायची आहे. हे होमवर्क आहे तुम्हाला, समजलं? पुस्तकातून वाक्य शोधायची. एका एकाचे किती किती वाक्य लिहायची आहे तुम्हाला? दोन दोन. किती वाक्य लिहायची आहे?
दोन.
सापडणार? आपल्या पुस्तकात नसली तर तुम्ही काय करायचं, दुसऱ्याच्या पुस्तकामध्ये शोधायचं. नववी, दहावी, आठवीचं कोणाचंही पुस्तक घ्या आणि शोधत बसायचं. कळालं का रे? ताण लागली का तुला? हा, चला आता बघा, इथं मी काही वाक्य तुमच्यासाठी लिहिलेले आहे. काय म्हणाले रे? मुख्यमंत्री म्हणाले की दहशतवादावर एकजूट असावे. आपण देशासाठी एकजूट असलंच पाहिजे, बरोबर आहे का नाही? जाती भेद कंट काहीच करायचं नाही आणि कोण्या गँगमध्ये सामील व्हायचं नाही. समजलं का नाही? एकजूट राहायचं. तू म्हणा तुझं तू बघत बस, आपल्याला काय सांगत बस, बरोबर आहे का नाही? कोणाच्या सतरंजा बितरंजा काय उचलायचं? आपण आपलं मत आपण, बरोबर आहे का नाही? आपली राष्ट्रमाता फर्स्ट कोण? तुला जर विचारलं सर्वप्रथम तुझं प्रेम कोणावर आहे, तर सर्वप्रथम आपलं भारत माता, अखंड भारत, बरोबर आहे का नाही? भारत माता आणि तिरंगा हे फर्स्ट असलं पाहिजे, बाकीचं सगळं सेकंड.
आजकालचे पोरं तर त्याची चमक छल्लो फर्स्ट असते, बाकीचं सगळं गेलं खड्ड्यामध्ये. अरे काय हे पोरांचे विचार. आजकाल पोरांना गायडन्सची, मार्गदर्शनाची आणि ॲक्शनची आणि अनुभवाची गरज आहे. आजकाल पोरांना शब्दांना लय कमी कळतंय, सिटीतल्या पोरांना. गावातले पोरं तर डायरेक्ट शेतामध्येच असतात, त्याला काही सांगायचीच गरज नाही. शेतात गेला की त्याचं सगळं गायब होतंय. त्याला कळतं की बाबा घाम कसा गाळावा लागतो, पैसे कसे कमवावे लागतात. ते एवढं काही सोपं बिपं आहे नाही, बरोबर आहे का नाही? ए पोरी जानू, बरोबर? हा, तर आपण मला एक सांगा, मुख्यमंत्री म्हणाले, मग याच्यावर हे वाक्य डिपेंड आहे का नाही? मी मनापासून अभ्यास केला म्हणून मला यश मिळाले. हे मला यश मिळाले या वाक्यावर हे वाक्य डिपेंड आहे का नाही? समजलं का नाही? हा, एकावर दुसरं त्याचं नाव मिश्र. त्याला पुरस्कार मिळाला कारण त्यांनी चांगली कामगिरी केली. चांगली कामगिरी केली म्हणून त्यांना काय मिळाला? पुरस्कार मिळाला. केली नसती तर मिळाला असता का?
नाही.
जर प्रयत्न केला तर यशस्वी होशील. ए काय केला तर?
प्रयत्न.
जॉईन आहे का? जर तर, जरी तरी, जरी त्याच्या पायाला लागले, पायात लागले तरी त्यांनी शर्यत पूर्ण
केली.
करायची का नाही शर्यत पूर्ण?
हो.
हारायचं का नाही. मग मला ताप आला, मला सर्दी आला, मला खोकला आला, माझं हे दुखतंय, माझं ते दुखतंय, म्हणून मी घरी राहिलो, तसलं नाटकं काही करायचे
नाही.
ताप आली, नॅचरल आहे, सगळ्यांना येतच असतं. गोळी घ्यायची आणि कामाला लागायचं. जो लड़ता है वो कभी हारता नहीं है. लड़ना बहुत जरूरी है, वो भी मन से, किसी के कहने पे नहीं. समजलं आलं? चला आता मला सांगा, जेव्हा घरी पोचलो तेव्हा नळाचे पाणी गेले. मला सांगा, तू कुठं पोचला होता रे?
घरी.
तेव्हाच नळाचं पाणी गेलं, बरोबर आहे का नाही? मग मला एक सांगा, तू जर घरीच पोचला नसता तर तुला कळालं असतं का?
नाही.
नाही. म्हणून या वाक्यावर हे वाक्य काय आहे? जेव्हा तेव्हा. बघा, जेथे जेथे जातो तेथे तू माझ्या सोबती असतो. कुठं असतो? सोबती. असं कोण असतो? भगवंतच सोबत असतो, बाकी तुझ्या सोबत कोणी येत नाही. हे लिहायचं आहे तुम्हाला. पाठीमागच्या मुली सर्वांनी लक्ष द्या. जिकडे पाहावे तिकडे हिरवेच हिरवळ. जिकडे जेवी
तेवी.
जेवी जेवी करावे तेवी प्राप्त होते.
तेवी.
जे जे कराल ते तेच मिळते, दुसरं काही मिळत जे करणार तेच तुला उगवतं, बरोबर आहे का नाही?
नाही.
जे पेराल तेच उगवते, दुसरं काही उगवत नाही. जे ते काय बोललो?
जे ते.
काय आहे मग हे? मिश्र वाक्य.
मिश्र वाक्य.
जे चकाकते ते सारे सोने नसते. इथं कोण आहे? जे ते. जे चकाकते ते सगळं सोनं नसते. आणि म्हणून जे ते, बरोबर आहे का नाही? तुम्हाला जे इंडिकेटर सांगितले ते आणि हे वाक्य कॉपी करायचं, एकावर दुसरं, त्याचं नाव मिश्र. म्हणजे एका वाक्यावर दुसरं वाक्य काय असते? डिपेंड असते. त्याला काय म्हणतात? मिश्र वाक्य असं म्हणतात. कळालं सगळ्यांना? बघा, जो जिंकतो, जो चढतो, जो चढाई करतो, तोच काय करतो? पळत असतो. तुम्हाला जर खेळामध्ये जिंकायचं असेल तर तुम्हाला पळावं लागेल, लढावं लागेल, बरोबर आहे का नाही रे? आणि म्हणून ज्याने भांडण केली त्यांनीच ती काय करावी? माघार घ्यावी. घेतली. भांडण करायचं नाही. कोणता? ज्याने त्याने. जी वस्तू माझी होती ती सर्वांना आवडली. आता एवढी छान वस्तू होती तर आवडणारच ना. तू पण सगळ्यांना आवडतोस, दिसतो एवढा सुंदर, आंघोळ करून येत नाही. ए, आंघोळ केली का सकाळी? मग इकडे तिकडे काय केलं? माझ्याकडे बघ, मड्याकडे बघ, कळलं का? तुझा एक डोळा बारीक आहे का? अरे खरंच सांग, बारीक आहे का तुझा एक डोळा? काय मग तुझ्या डोळ्यात कचरा गेला? मग काय, जाऊ दे, तू छोटा आहेस, नंतर सांगतो तुला. शरीर सुदृढ व्हावे म्हणून काय करायला पाहिजे रे? व्यायाम. मग व्यायाम करण्यासाठी काय पाहिजे? व्यायाम जर केला तर काय होणार? शरीर सुदृढ होणार. मग या वाक्यावर हे वाक्य काय आहे रे? डिपेंड आहे का नाही? गचकन बघा, डायरेक्ट डोक्यात रे, मी सांगतो डायरेक्ट डोक्यात, तुला काहीच करायची गरज नाही. संघ विजयी व्हावा यास्तव म्हणून आपण काय केलं पाहिजे? प्रभू
केला.
आपल्याला जिंकायचं असेल तर प्रयत्न करावा लागेल, मेहनत करावी लागेल. हे एक वाक्य दुसऱ्यावर काय असतं रे? डिपेंड असतं, म्हणून याला मिश्र वाक्य असं म्हणतात. डायरेक्ट लिहून घे, डायरेक्ट डोक्यात. कळालं? आता सांगतो, हे झाले आपले कोणते प्रकार झाले रे? वाक्याचे. वाक्य कोणकोणते वाक्य बघितलं हे त्याचे इंडिकेटर पाठ करून टाक. मिश्र वाक्य सर्वात महत्वाचं. आता आपण किती वाक्याचे प्रकार बघितले रचनेनुसार? किती बघितले? तीन. पहिलं कोणतं बघितलंय? केवल वाक्य. अजून
संयुक्त.
संयुक्त वाक्य.
आणि अजून
मिश्र वाक्य.
क्लिअर कळालं? समजलं? क्लिअर कळालं? वहीमध्ये लिहून घ्यायचं डायरेक्ट. ओके, समजलं का सगळ्यांना? वहीमध्ये काय करायचं रे?
लिहून घ्यायचं.
एक आणि एक वाक्य लिहून घ्यायचं आणि डोक्यामध्ये ठेवायचं. काम ओके. Thank you, धन्यवाद.